नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बुंदी रायता कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तर हा रायता तुम्ही कुठल्याही पुलावबरोबर, बिर्याणीबरोबर खाऊ शकता किंवा जेवणाच्या ताटामध्ये असाही वाढला तरी तो खायला खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे आपल्याला 1 कप बुंदी घ्यायची आहे. मी इथे खारी बुंदी वापरलेली आहे, तुम्ही मसाला बुंदीसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं ही बुंदी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती छान सॉफ्टसुद्धा होईल आणि त्यातलं एक्स्ट्राचं ऑइल जे आहे ते सुद्धा निघून जाईल. आता बुंदी भिजत आहे तोपर्यंत आपण बुंदी रायत्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा सोप टाकून घेतलेली आहे. आता हे दोन्ही साहित्य अगदी मंद गॅसवरती आपल्याला छान याचा रंग बदलतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हा जो मसाला आहे हा अगदी ताजा ताजा बनवून जर बुंदी रायत्यामध्ये टाकला तर त्याला टेस्ट खूप छान येते. बघा, याचा रंग अशा पद्धतीने बदललेला आहे. आता आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. हे व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकायची आहे. तुम्हाला जर इथे धने पावडर वापरायची नसेल तर सोप आणि जिऱ्याबरोबर 1 चमचा अख्खे धनेसुद्धा तुम्ही इथे भाजून घेऊ शकता आणि अर्धा चमचा यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आपण, कढई गरमच आहे त्यामुळे हे हिंग आणि धने पावडर व्यवस्थित भाजले जाईल. हे बघा, हे सुद्धा छान भाजल्या गेलेलं आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर थोडंसं जास्त प्रमाणामध्ये हा मसाला जर बनवत असाल तर मिक्सरमध्ये सुद्धा याला बारीक करून घेऊ शकता. हा मसाला जो आहे हा तुम्ही 1 आठवड्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता. याला तुम्ही नंतर रायत्यामध्ये वापरू शकता. बघा, मसाला छान बारीक मी वाटून घेतलेला आहे. मसाला आपला रेडी झालेला आहे. आता लगेचच आपण बुंदी रायता बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फेटलेलं दही घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला बुंदी रायता किती पातळ किंवा घट्ट करायचा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. दही घेताना आपल्याला दही फ्रेशच घ्यायचं आहे, आंबट दही इथे वापरायचं नाही आहे. बघा, 5 मिनिटानंतर बुंदी जी आहे ती व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. आता अशा प्रकारे हाताने पिळून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही भिजवलेली बुंदी जी आहे ही आपल्याला दह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे संपूर्ण बुंदी जी आहे ती मी दह्यामध्ये टाकून घेतलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. इथे मी मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ 1 चमचा आणि अर्धा चमचा इथे काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यासोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून टाकलेल्या आहे. टेस्ट बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल आवडत तर साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल.
अर्धा चमचा पुदिन्याची पावडर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे पुदिन्याची पावडर नसेल तर 4-5 पुदिन्याची पानं कट करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकलेली आहे. मिरची पावडरचा वापर खूप जास्त करायचा नाही, नाहीतर बुंदी रायत्याचा कलर जो आहे तो चेंज होऊन जाईल. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जो मसाला आपण बनवून घेतला होता त्यातला 1 चमचा मसाला या बुंदी रायत्यामध्ये टाकायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बुंदी रायता आपला रेडी झालेला आहे. हा थोडासा पातळ इथे वाटत असला तरीसुद्धा यामध्ये बुंदी मुरल्यानंतर तो भरपूर घट्ट येतो. अर्धा तास याला फ्रीजमध्ये ठेवून थंडगार बुंदी रायता तुम्ही सर्व करू शकता. कुठल्याही पुलावबरोबर, बिर्याणीबरोबर किंवा जेवणाच्या ताटामध्ये सुद्धा वाढू शकता. इथे डेकोरेशनसाठी मी थोडीशी बुंदी, लाल मिरची पावडर, जो मसाला आपण तयार करून ठेवला होता आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही बुंदी रायत्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.